आता ह्या उचलून बघूया तर हे काय. हा बघा, माशाअल्लाह, बघा हिनातला एक मिळलेला आहे अं, बारकासा. हे बघा तुम्ही, एक छोटासा किरवा आता माशाअल्लाह हिनात बघा मोठा मिळला आहे, जबरदस्त किरवा मिळला आहे. साईज मो भारी आहे या किरव्याची, मो भारी आहे. या किरवा बांधतात बघा कैसा.
ही बांधेची ट्रिक आहे.
ही बांधायची ट्रिक आहे. हे आपले दोस्त आहेत जुबेर, ते किरवा बांधतात. आणि ह्या पब्लिक बघा, त्या किरवा बघायसाठी किती उभे आहेत.
एक इनातला पण आहे.
हो, ते आम्ही घेतले. आणि हे पोचू आता असे उचलते. अरे जबरदस्त रे असेम, एक नंबर असेम. असे तोंड दाखव. अरे वादशाह एक नंबर रे. साय हॅलो एव्हरीवन, अस्सलाम वालेकुम. मी साजिद, आपला यूट्यूब ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचा welcome आहे. आजचा व्हिडिओ एक खास आहे किरव्यांचो. किरवे आम्ही धरायला उतरले आहोत खाजनातला. ह्या खाजन आहे ही जंगल जेटी वेशवी आहे. आम्ही लोक, मी जुबेर रिशान आज किरवे धरायला उतरला. तर ह्यो व्हिडिओ आज तो मग खास बनलेलो आहे व्हिडिओ. तुम्ही हो लास्ट पावत बघा. ह्यांनी कोण कोण कि किरवे खाते जरा कमेंट्स करून जरूर सांगा. चला मग वाट का बघता, ह्यो व्हिडिओ बघूया. आता ही बघा, ही झाले आहेत टोटल अकरा झाले आहेत. आता ही फेकायला चाललेले आहे खाजनातला. अं, जिशान आहे, जुबेर हे बाई बोलतात आम्हाला पण घ्या. हे बघा, हे पण आहेत, बघायसाठी आलेले आहेत. हा जंगल जेटीच्या खाजनात आयला होता. अं, हे झिले टाकायला. हे बघा, हे झिले आहेत, ह्यांना लावलेली आहे कोंबऱ्याचे पाय सगळे. आता एक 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 टाकणार. तर जुबेर गेलोय थया पहिले टाकला नाही दोन. हे बघा, हे बघा थया टाकते. टोटल आता आपण अकरा घेऊन आलेले आहोत. दोन पडले, रिशाने उरवला नाही हा तिसरा. हे बघा, आता पुरा घेऊन चाललेलो आहे जुबेर टाकायला. आता हे आपले जो जिले जे टाकता आहोत तीन चार आपण उचलताना पण दाखवू का किती मिळत आहेत काय. ती खाजन आहे पुरी, आणि खाजनातला जास्त किरवे मिळतात. आता ह्या पाचवा हिला टाकतोय जुबेर. हे बघा किती मेहनत घ्यायला लागते त्या किरव्यासाठी.
हे घ्या बघा, हे खाजन आहे. ह्या खाजनातला किरवे धरतात. ती दोघा जण गेलेले तिकडे. हे बघा, पुऱ्या खाजनातला या अकरा झिले टाकायला. आता फायनली झिले उठवायसाठी आलेले आहो मी, जिशान आणि जुबेर. तर पहिला झिला उचलला जाते. आली, इन्शाअल्लाह मिळेल. तिनातला काही मिळला नाही. चला पुढे जाऊया सावकाश सावकाश, का की ही आहे खाजन. इन्शाअल्लाह आता दुसरा उचलला जाते. दुसरा पण निघला खाली. हा तिसरा उचलेला चाललेला. जिशानच्या हातात आहे बालडी, जुबेर उचलते आणि पुढे मी चालतोय. तिसरा तिनात पण काही नाही. म्हणजे आज काय लक नाही वाटे आपली. जुबेर भाई बोलतात पाणी चेंज झालं आहे. काल ते टाकले होते त्या माशाला मोप होते. चला अल्लाह करीम आहे. जिशान काय बोलतेस तू? हाय हाय नाही, इन्शाअल्लाह मिळतील मिळतील. हे खाजन आहे पुढे जंगल जेटीजवळ. हिने माझे पाय सरतायत. फर्स्ट टाइम मी खाजनातला उतरलो. हे बघा, ही खाजन आहे, रस्तो बनवत जायला लागतं खाजनातला. ना चिखल जाम आहे, चिखलातला पाय अडकतंय. जुबेरीने जिशान आहेत ते खाजनाचे गिरे आहेत. कोकणी लोकांना माहिती असते की खाजनातला गिरो असते.
गिऱ्याची बात करू नका ना, गिरो यायचो.
दुसरा उचलते, दुसरा आहे ना हे. माशा अल्लाह माशा अल्लाह. जुबेर दाखव दाखव. हा बघा छोटासा मिळलेला आहे.
आपण दिली टाकायचं.
हिनी चला पहिली उद्घाटन झालेलं आहे. माशा अल्लाह. तीन उचलल्या, चौथा आहे. हा हा है है माशा अल्लाह माशा अल्लाह.
होय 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 होय.
साईज बघा हाय बारका पण माशा अल्लाह.
चला डायरेक्ट
चला दोन मिळलेले आहेत.
पुरं चाल.
आहेत अजून बाकी उचलायचे बाकी आहेत. बघा एक खाजन आहे या जंगल जेटीच्या जवळ ही खाजन आहे.
हम्म.
थयाही आम्ही तिघा जण कवा आहे झिले टाकल्याच्यात बाहेर नाही जात. ही खाजनाचे झाड आहेत, हाया पण बैसताव आणि वाट बघताव, मग तीन चार पाच झिले उचलताव. जुबेर आहे तो आपला फुऱ्या फुऱ्या चाललेलो आहे आणि जिशान पण माशाअल्लाह.
मी पण चाललो आता.
हय हय तिनात पण आहे, पण मोप साईज बारकी आहे. हा माशाअल्लाह इनात पण आहे तो जिशान, साईज बारकी आहे, चालेल. हे बघा हे हे माशाअल्लाह, हे बघा एक नंबर बघा किरव्याची, एक नंबर साईज आहेत बारके पण चालतील. हे बघा खाजनातल्या आईच्या झाडावर टाकायला लागते होया दोरी अडकवायला. या लाल जिला उचलला गेलाय, तिनात पण काही नाही. आता आम्ही चाललेल्या वरती जिले बिले घेऊन, का की पाणी भरलेलं आहे, तर ह्या टायमातला काही किरवे मिळत नाही. चला फायनली किरवे धरून झालेलं आहे आमचा. सुबाला आठ वाजता आलेले होत्या, आता आम्ही चाललेले आहोत वापस. हे बघा हे जिले बिले घेऊन रिशान, जुबेर आणि मी. सांगा मग आजचा व्हिडिओ कैसं वाटलं तुम्हाला? आणि आजचा व्हिडिओ जो आहे किरव्यांचा होतो आणि जरूर कमेंट्समध्ये सांगा कोण कोण कोकणी लोक किरवे खातात. आणि आपल्या चॅनलवर जी नवीन असाल त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नको. चला मग मिळू इन्शाअल्लाह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अल्लाह हाफिज.